नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय नेहमीप्रमाणे आपल्या ह्या चॅनलवर आपल्या नर्सरीमध्ये जे काय काम चालू असतं ते रिअल लाईव्ह जे काय काम आहे ते आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि तसाच आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आपला जो बुटका संकरित हायब्रिड किंवा याला आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणू शकतोय अशा नारळाचं जे बॅगिंग करायचं काम चालू आहे त्यासाठी जी काय असणारी पूर्वतयारी आणि जे मेन रिअल बॅगिंग आहे ते ह्या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो मागच्या वर्षीप्रमाणे किंवा दरवर्षीप्रमाणेच थोडक्यात आपण प्रत्येक रोप हे सुरुवातीपासून कसं तयार होतं आणि त्याची वाढ जडणघडण जी काय आहे ती सर्व आपल्याला या चॅनलवर वरचेवर पाहायला मिळते. तसंच आता ह्या व्हिडिओमध्ये आपण जे नारळाचं जे बॅगिंग बघणार आहोत त्यामुळं त्याच्यातून आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर बॅगिंग कसं केलं जातं किंवा बॅगिंग करण्यासाठीचा जो पिरियड आहे ह्या सग ज्या काही त्याच्यातल्या ज्या काही छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ते सर्व आपल्याला ह्या व्हिडिओतून पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. तर आता जास्त वेळ न घालवता आपण बघणार आहोत, सर्वप्रथम आपण बघणार आहोत की हे जो नट्स आहे तो कशा क्वालिटीचा आहे बघू शकतो आपण. हा अशा पद्धतीचा अशा साईजमध्ये असणारा हा नट म्हणजेच थोडक्यात बियाणं जे आहे ते अशा क्वालिटीमध्ये आहे. आणि ह्याचं सॉर्टिंग करून सिलेक्शन करून रोपं इथं आता बघू शकतो की आपण घ्यायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर पुढची जी प्रोसिजर आहे त्याचं जे मूळ असेल ते थोडंसं कट करून त्यानंतर आपण इकडे बघू शकतो की ड्रम ठेवलेला आहे. तर ह्या ड्रममध्ये आपण बुरशीनाशक याचं आळवणी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये नारळ बुडवून बॅगिंग केला जातो आहे. गारा नेहमीप्रमाणे जे खतयुक्त जो मातीचा गारा असतो तो सुद्धा आपल्याला इथं बघू शकतोय पाहायला मिळतोय. आणि अशा पद्धतीनं हे बघू शकतो आता इथं आमच्या ज्या काय लेडीज वर्ग आहे तर त्यांचं जे बॅगिंगचं काम चालू आहे ते अशा पद्धतीनं चालू आहे. बॅगा भरल्या जातात आणि रोपांच्या साईजनुसार क्वालिटीनुसार रोपं ठेवण्याचं कामसुद्धा इकडं चालू आहे. बघू शकतो आपण आता दोन पट्टे तयार केलेले आहेत आणि अशा पद्धतीनं हे मित्रांनो काम चालू आहे. आता ही जी नर्सरी आपली ती आता आपल्याला माहीतच आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील शावडा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. सर्व प्रकारची आपल्याला फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात आणि रोपं आपल्याला घरपोच ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्राबरोबर इतर राज्यामध्ये सुद्धा आपण बरेचसं प्लांटेशन दिलेलं आहे. आता हा जो बुटका नारळ आहे, मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे, हा शाळा आणि खोबरं ह्या दोन्हीसाठी चालणारा असा नारळ आहे. आता ही जी आपण रोपं जे आहे ती दीड वर्षाची रोपं जर आपण लावली बॅगेतली तर आपल्याला येणाऱ्या तीन साडेतीन वर्षामध्येच उत्पादन चालू होतं. वर्षाकाठी आपल्याला तीनशे साडेतीनशे नारळ मिळतात आणि एका नारळापासून आपल्याला मिनिमम साडेतीनशे ते साडेपाचशे मिलीपर्यंत पाणी मिळत असते. आता जर आपण जनरली बघितलं तर एका झाडापासून आपल्याला आठ ते नऊ हजार रुपये असं उत्पादन मिळत असते मित्रांनो. आणि एकरी याची जी लागवड आहे ती आपण पंधरा बाय पंधरावर करू शकतोय. एकरी दोनशे रोपं लागतात. झिगझॅग पद्धतीनं लागवड करायची आहे. बांधावर जर असेल किंवा इतर कोणत्या पिकाबरोबर लागवड करायची असेल तर अंतर हे कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो. जनरली दोनशे झाडं जरी लावली आपण तरी आपल्याला पंधरा ते सोळा लाख रुपये म्हटलं तरी उत्पादन मिळत असतंय. तीन ते चार वर्षाचा पिरियड आहे, थांबावं लागतं. यासाठी पर्याय म्हणून आपल्याकडं अडीच वर्षाची, साडेतीन वर्षाची सुद्धा झाडं असतात. ज्या शेतकऱ्यांचं बजेट हाय असेल ते मोठी झाडंसुद्धा घेऊ शकतात आणि लवकर उत्पादन, चांगलं उत्पादन मिळवू शकतात. तर अशा पद्धतीनं आता हे आपलं जे काम चालू आहे मित्रांनो, तर आपल्याला ह्याच्यामध्ये नट्स काढण्यापासून ते सर्व बॅगिंग, रिबॅगिंग, तसंच आता इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण झाडांची जी जडणघडण आहे ते सुद्धा पाहणार आहोत. आता हे जे रोपं भरायची चालू आहेत ती आता भरायची चालू आहेत आणि ही रोपांची विक्री म्हटलं तर जून दोन हजार सव्वीसपासून पुढं विक्री होणार आहे. मेच्या एंडिंगपासून म्हटलं तरी ज्या शेतकऱ्यांना गडबड आहे त्यांना आपण रोपं देत असतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे काम चाललेलं आहे. आता जास्त वेळ न घालवता आपण थांबणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.